सार्वजनिक गणेशोत्सव समितीने मागणी करत म्हटलं आहे, मोठ्या गणेश मूर्तींचे कृत्रिम तलावात विसर्जन कसं शक्य आहे असा थेट सवाल करण्यात आला आहे. वेळ खूप कमी आहे, मोठे कृत्रिम गणपती बनवणे शक्य होईल का असाही सवाल करण्यात आला आहे. कृत्रिम तलावाभोवती चेंगराचेंगरी होण्याचीही समितीला भीती आहे. POP मूर्तींच्या विसर्जनाचा फेरविचार करण्यात यावा अशी मागणी करण्यात येत आहे. याच सगळ्या संदर्भात लालबाग परळमधील सार्वजनिक गणेशोत्सवाचा वारसा जपत असलेल्या मंडळांच्या पदाधिकाऱ्यांचे काय म्हणणे आहे?
समुद्राच्या मध्यभागी जाऊन जो तारापा विसर्जन करण्यासाठी वापरला जातो त्या संदर्भात अतिशय सुटसुटीत आणि छान प्रकारे मूर्तिकार संजोग आणि वेशभूषाकार सुशांत यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार. POP बद्दल जो मुंबई हायकोर्टाने जो निर्णय दिलेला आहे, पण त्या निर्णयाचं स्वागत तर आपण सगळ्यांनी केलेलं आहे, तुम्ही स्वागत आहे, पण काही त्रुटी आहेत का किंवा काही चुकीचा निर्णय आहे का की बरोबर योग्य निर्णय आहे की तुम्ही जो आधी लढा देत होता त्याचा आता कुठेतरी न्याय मिळालेला आहे, काय सांगाल याबद्दल?
निर्णय दिला. नमस्कार, मी मूर्तिकार संजोग नार्वेकर. सध्या जो हायकोर्टाने निर्णय दिलेला POP बंदीचा, तो आता उठलेला आहे, कायमस्वरूपी उठलेला आहे. आणि जो त्यामुळे सर्व मूर्तिकारांमध्ये आनंदाचे वातावरण झाले. पण काय आहे, सध्या आता दिवस कमी उरलेले आहेत. त्या दिवसात आता आम्हाला एवढे मोठा साठा आम्हाला रेडी करायचा आहे, त्यासाठी आता दिवस रात्र मेहनत करावी लागेल. दिलेल्या निर्णयाला आम्ही खूप स्वागत करतो आहे. जर निर्णय जो आहे तो सध्या तरी जो 1 फुटापासून 2.5 फुटापर्यंत ह्या POPच्या मूर्त्या कृत्रिम तलावात विसर्जन करायच्या आहेत आणि जे 20-25 फुटाचे जे मोठे गणपती आहेत त्यांचा निर्णय 30 जून रोजी हायकोर्टात राज्य सरकारला सांगायचं आहे की त्याचं विसर्जन कशा प्रकारे आपण करू शकतो.
नियोजन कसं होईल ते?
हो.
गणेशोत्सव निसर्ग याच्यामध्ये करायचे आहे, मोठमोठ्या मूर्त्या, पण काही छोट्या मूर्त्यांचं कृत्रिम तलावामध्ये नियोजन करायचं चाललेलं आहे, तर तू काय सांगशील, हे कृत्रिम तलावामध्ये कुठल्या फुटापर्यंत ज्या मूर्त्या आणि मोठ्या मूर्त्यापर्यंत जाऊ शकतात, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही सर. मी एकच म्हणेन की जे राज्य सरकारने जे निर्णय आता दिला आहे, POPची बंदी उठवली, तुम्ही एक म्हणजे आम्हाला भांड्यात पाडलं एक प्रकारे की तुम्ही मूर्ती बनवू शकता पण ती विसर्जन कुठे करायची हा निर्णयच अजून दिला नाही आहे. जसं की मागे गणेश जयंतीला जो प्रॉब्लेम झाला की बाप्पा मंडपाच्या बाहेर निघाले विसर्जनाला, पण त्यांना समुद्रात जाऊ दिला नाहीत. त्यातले काही बाप्पा अजूनही असे आहेत जे विसर्जन झाले नाही आहेत. तर हा प्रश्न पुन्हा आपल्या ह्या गणेश चतुर्थीला होईल का, परत हाच प्रॉब्लेम पुन्हा उभा राहील का, हा मुळात एक मोठा प्रश्न आहे. तर त्याच्यावरती 30 जूनला जे पण रिझल्ट लागेल आता तो आपल्या सर्वांना स्वीकारण्याशिवाय काही पर्याय नाही आहे. पण मी मायबाप सरकारला एवढंच बोलेन की तुम्ही योग्य तो निर्णय द्यावा की इतके वर्ष आपली ही परंपरा चालू आहे, तर ह्या एका निर्णयाने ते खंडित होऊ नये, मला तरी असं वाटतं.
पण प्रदूषणाच्या बाबतीत पण काही अटी टाकलेल्या आहेत की विसर्जन जेव्हा करण्यासाठी जेव्हा बाप्पाने ढोल ताशे, म्युझिक, डीजे बीजे लावले जातात, त्याच्या प्रदूषणावर कुठेतरी बंदी आणण्याचा प्रयत्न आहे, तर तुमचं म्हणणं काय?
नाही, मला एक बोलायचं की जी पण बंदी आहे ती मी ह्या आपल्या ज्या सणांमध्ये बऱ्याच वेळा ह्या बंदीचा खूप उपयोग केला जातो की बंदी आणतात कोणत्याही सणामध्ये आपल्या. तर मंडळं किंवा आपले समिती ज्या आहेत, उत्सव समिती, ते ह्या निर्णयाला काटेकोरपणे पाळतात सुद्धा. म्हणजे 10 वाजता बंद करा तर 10 वाजता बंदही होतं. आणि डीजेची बंदी आता ऑलमोस्ट बंदच झाली, लोक पारंपरिक वाद्यांचाच वापर करतात. सो कुठेतरी लोकही सपोर्ट करतायत, तर सरकारनेही हा विचार केला पाहिजे की अगदीच त्यांच्यावर सगळं लादलं नाही पाहिजे.
बरं संजय सर, मला सांगा की डीजे लावण्यानंतर प्रदूषण होऊ नये म्हणून सगळ्या गोष्टी चालल्या आहेत, पण गणपती विसर्जनावेळी गणपतीची गाणी सोडून भलतीच गाणी लागतात. मग त्या संदर्भात जे कुठेतरी आपलं बाप्पा विघ्नहर्ता आर्ट स्टुडिओ किंवा अनेक असे मंडळी आहेत, त्यांनी काहीतरी ह्या गोष्टीवर विचार करावा की बाबा गणपतीच्या गाणीचे गणेशोत्सवामध्ये गणपतीचीच गाणी लागली पाहिजे, तर तुम्हीही पुढाकार घेऊन ह्या गोष्टीवर कुठेतरी आवाज उठवला पाहिजे, त्या संदर्भात काय सांगाल?
सर्वप्रथम तरी माझ्या माहितीप्रमाणे गणेशोत्सवाच्या दरम्यान डीजेला बंदी आहे सध्या तरी माझ्या माहितीप्रमाणे. जिथे जिथे लागतात इनबिल्ड, म्हणजे ते विसर्जन करत नाहीत, चाळीच्या आतमध्ये किंवा आवारात त्यांच्या ते डीजे लावून तिथेच विसर्जन करतात. त्यांना फक्त माझी विनंती आहे की जे आयटम सॉन्ग वगैरे आहेत हे तरी कृपया गणपतीच्या समोर नसावेत. निदान भजन वगैरे, जसं की आपण पाहिलात चिंचपोकळीचा चिंतामणी हे मंडळ वर्षानुवर्षे भजनाच्या तालावर ते लोक विसर्जन करतात, वर्षानुवर्षे त्यांचं चालू आहे. हे एक उत्तम. आणि हल्ली तर त्यांनी पाठपूजन सोहळा देखील अभंग वगैरे पारंपरिक पद्धतीने, ही पारंपरिक पद्धत उत्कृष्ट आहे, त्याच्याबद्दल मी त्या मंडळाचा खूप आभार आहे. असाच उपक्रम बाकीच्या मंडळांनी देखील करावे ही आमची इच्छा आहे.
बाप्पा विघ्नहर्ता आर्ट्स स्टुडिओमध्ये अनेक गणपतीसाठी तुमच्याकडे मागणी येते, अनेक गणपती इथून घेऊन जातात. तर प्रत्येक जेव्हा येणारा जो गणपती भक्त आहे तो जेव्हा मूर्ती घेऊन जातो त्याला तुम्ही असं सांगता की विसर्जन कसं करावं काय, ह्याची जनजागृती तुमच्याकडनं होते का?
मुळात आता प्रश्न असा आहे की शाडू आणि POPचा हा प्रश्न होता, तर आमच्या इथे दोन्ही बाप्पा अवेलेबल आहेत. पण आम्ही ज्या आमचा जो वरळी परिसरात जो कारखाना आहे तिथे आपले मध्यमवर्गीय लोकं राहतात आणि शाडू मातीचे जे भाव आहेत हे आपल्या मध्यमवर्गीय लोकांना नाही परवडत. समजा आता ही मूर्ती आपल्याकडे 5 ते 6 हजार समजा रेट असेल, तर हीच तुम्ही शाडू मातीत घ्यायला गेलात तर ही तुम्हाला 10 ते 15 हजारच्या घरात जाते. तर प्रत्येक हां म्हणजे डबल भाव, डबल मेहनत, परत त्याचं ते सुकणं, त्याचं वजन, म्हणजे जे एक माणूस गणपती उचलू शकतो ते शक्यही नाही आहे. ज्यांच्या घरी माणसं नसतील, एखादं कपल असतं ते एक दोघं, प्रत्येकाला पॉसिबल सगळ्या गोष्टी घेणे, तर त्यासाठी POP हा सर्वात उत्तम पर्याय आहे. तो नेण्यासाठी आपल्याला खिशासाठी परवडणाराही एक विषय आहे तो. आणि येणाऱ्यांना आम्ही हेच सांगतो की विसर्जन कृत्रिम तलाव आता सरकारने दिलंच आहे. सो ते विसर्जन त्या प्रकारे करतात. सो त्यामुळे त्यांना असं वेगळी काही माहिती द्यायची गरज आत्तापर्यंत तरी भासली नाही आहे. पण यापुढे आम्हाला असं वाटतंय की आता 30 तारखेला जो निर्णय येईल त्यावर आम्ही नक्कीच त्याला जे काय असेल ते उपाय सांगण्याचा प्रयत्न करू.
संजय सर, 30 तारखेच्या निर्णयावर अवलंबून आहे सगळं. आता सरकार काय सांगतंय तर काय, समजा काही अटी तुमच्या ज्या सरकारतर्फे मांडल्या गेल्या आहेत 30 तारखेच्या ह्याच्यावर आणि त्या मान्य झाल्या किंवा नाही झाल्या तर तुमचं काय पावलं असेल पुढे?
सध्या तरी त्या 30 तारखेच्या निर्णयावर सर्व काही आहे, कारण सध्या माझ्याकडे तरी दोनच मंडळं सध्या, जी माझ्याकडे 17 ते 18 मंडळं असतात, सध्या त्यांनी दोनच बुकिंग केलेले आहेत. ह्यासाठी की 30 जूनची ती वाट पाहत आहेत की विसर्जन कुठल्या पद्धतीने राज्य सरकार निर्णय देईल ह्यावर सर्व अवलंबून आहे. ओके.
मुळात हा प्रश्न असा की 30 जूनला परमिशन दिल्यानंतर राहतो आमच्याकडे अवघा 1.5 महिना. सो 1.5 महिन्यात इतका मोठ्या प्रमाणात साठा करणं हेही खूप अवघडीचं काम आहे. तर पावसाळ्यात मूर्त्या सुकत नाहीत, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सो बघू आता काय होतंय. आणि मला हेच बोलायचं की सरकारने समुद्रात बंदीच आणण्यापेक्षा जसं की लालबाग राजा, चिंचपोकळी चिंतामणी, उमरखाडीचा राजा असे बरेच गणपती तराफ्यावरून आतमध्ये सुखरूपपणे विसर्जन होतं. जसं की गेट ऑफ इंडियाचे जे गणपती आहेत त्यांना क्रेनने आतमध्ये 20-20 फुटाचे गणपती जोडले. तशी उपाययोजना काहीतरी आणावी जेणेकरून जे हाल तुम्ही पाहताय चौपाटीवर ते होणार नाहीत, बाप्पा सुखरूपपणे आत जाईल. बंदी आणण्यापेक्षा त्याच्यावर उपाय आणला तर आपल्याला खूप योग्य होईल सगळ्यांसाठीच.